बरोबर ना? तुम्ही पण माझ्यासारखा हाच विचार केलाय का? असाच विचार करायचा. कोणी किती पण काही पण बोल ना, पुढं जायचं, माघार नाही घ्यायची. भुकणारी कुत्रे असतात, भुकून द्यायची. जास्त लोकांचं टेन्शन घेत बसलं ना, लोक डोक्यावरती चढतात. आज प्रोटेक्शन चालू झालं. काय म्हणता तुम्ही लोक? चुकीचं बोलते का मी? जास्त लोकांचं टेन्शन नाही घ्यायचं. लोकांचं टेन्शन घेतलं का लोक डोक्यावरती बसतात आपल्या. भुकणाऱ्या कुत्र्याला हाडूक टाकायचं, म्हणायचं अजून भुक आणि चल भुकत राहा. जगाची रीतच असते लोकांना नावं ठेवायची. लोकांना नावं ठेवल्याशिवाय त्यांचं घर चालत नाही. स्वतःच्या घरात किती अंधार आहे ते नाही बघायचं लोकांचं.
या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. हाय ताई, जेवण झालं का? प्रांजल साळुंके, हो माझं जेवण झालं आत्ताच. तुमचं झालं का जेवण? तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. आणि मस्त टॉपिक आहे ना. आपण किती चांगलं असलो, किती वाईट असलो, लोकांना आपलं उरकायचं सवयच आहे. अशी काही ना काही आपल्या चुका काढायची त्यांना सवयच लागलेली असते. त्याच्यामुळे आता खरंच लोकांचा विचार नाही करायचा, हुकत राहा. घर चालवायला तुम्ही थोडं येत आमचं आमचं घर आम्हाला चालवायचं असतं. कुठून आहात प्रांजल साळुंके तुम्ही? A B C comment Marathi Anil, hi, नमस्कार. तुझं गाव काय? माझं गाव आहे पुणे, पण मी राहते मुंबईला. तुझं कोणतं गाव आहे प्रांजल? पुंडलिक सुके, बोला की कसं आहे? एकदम मस्त, तुम्ही कशा आहात? आवाज जास्त येतोय. कशाचा आवाज जास्त येतोय? फॅनचा? फॅन चालू आहे ना, फॅनचा जास्त आवाज येत असेल, त्याच्यामुळे माझा आवाज येत नसेल तुम्हाला कदाचित. अं, ताई मला वाटलं की तू झोपली. नाही रे, मी झोपले नाही ना. कशी झोपणार एवढं लवकर? तुझं जेवण झालं का? जेवण करत होते. बरोबर ना श्याम? लोकांचं कसं आहे ना. प्रदीप समाधान आळंदी. आळंदी कोणती बाळा आळंदी? हाय. लाईव्ह असं चालू केलं. बरं झालं तुझं जेवण झालं. चल, असंच आठवलं. किवळे आणि मी ठाणे. अं, ओ thank you so much. का रे थोडंसं जेवण केलं. मी काय एवढे ब्लॉग टाकत नसते, कारण की माझ्याकडे खरंच टाइम नाहीये. बट जसे जमेल तसे मी टाकते. तरी पण बघता त्याच्यामुळे धन्यवाद. प्रदीप समाधान, कोणती आळंदी? का रे थोडस जेवण केलं. बघ ना यार, लोकांना कामधंदे नसतात, लोकांना दुसऱ्यांना नाव ठेवायची सवयच लागलेली असते. हो माझं जेवण झालं, आत्ताच झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं?
आणि आता आवाज येतोय का? माधव पवार मास्टर एल बी बंद केली का? X master. हे काय? मला नाही तुमचं कळलं माधव पवार. मुंबईमध्ये कुठे राहतो? ताई तुम्ही खूप छान आहात. धन्यवाद. ए बी कॉमेडी मराठी. श्यामचं काय? एल व्ही बंद केली का? म्हणजे काय कळलं नाही मला. कुणाला वाचता येत असेल तर वाचा, मला पण सांगा नक्की एक्झॅक्टली यांना काय बोलायचं ते. अं, मुंबईमध्ये राहते मी अंधेरीला. तू ठाण्याला राहतेस ना? अच्छा, जेवण करायचं नव्हतं पण थोडंसं जेवण केलं. Okay okay. का बरं जेवण नव्हतं करायचं? धन्यवाद बरं का. खूप खूप धन्यवाद. हो मग नको बोलू. अरे मला तर खूप लागली होती भूक. मला असं झालं होतं कधी मी जेवण बनवीन आणि खाईन. म्हणून तो गरम गरम कुकर खोलला. हो, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. काल तर ह्या टायमिंगला मी बसमध्येच ट्रॅव्हल करत होते. बसमध्ये नव्हते. इको इकोमध्ये ट्रॅव्हल होते. बापरे, ती काय गरमी लोणावळ्यापासून पुढं एकदम गरमी चालू झाली. हो, मी केलं ना. मगाशी लाईव्ह आलते तेव्हा जेवणच घेतलं होतं ना जेवण करायला. आता बोरिंगची बोरिंगचं पाणी यायची वाट बघते. दहावीच झाले ना आताशी.
हो, ते मजा करतायत, फुल मजा. Your Google, you may not be able to get full message. Okay. Google account full झालं. अरे लड़की ऑफिस से घर गई बट मोबाइल बंद नहीं है. अरमान ताई आराम कर, खूप थकलेली अशी. क्या करेंगे, मोबाइल थोड़ी बंद करता है कोई. लोग तो सोते भी मोबाइल लेके ही है. उठते ही लोग पहले भगवान का दर्शन करते थे, अभी मोबाइल का दर्शन करते, देखते हैं किसका मैसेज आया किसका नहीं. ये तो रियलिटी है. आप नींद में भी ऐसे ही ऑनलाइन रहते हो क्या? नहीं नहीं, नींद में नहीं रहते. इतना शौक नहीं है मोबाइल का. रियलिटी बताया ना मैंने आपको. आप लेते लेके जाते हो क्या? हम लोग नहीं लेके जाते. वेरी गुड, आप लेके जाइए, हमको नहीं लेके जाना है. बस स्माइल करो आप. हा, लोक काय पण बोलतात. बघ, आत्ताच हा नमुना काहीतरी बोलतोय. हा, बोल बाबा बोल, तुला काय? त्यांना काही कामं नसतात, दुसऱ्यांना नाव ठेव नाव ठेवण्यातच त्यांचं आयुष्य जातं. आणि रियालिटी है. वो तो उनको ही पता. हम लोग, मैं थोड़ी जबरदस्ती बोल सकती हूँ आप प्लीज मैसेज करो. आपके जैसा टाइपिंग स्पीड नहीं होगा किसी को. आप जितना टाइपिंग कर रहे हो इतने जितने स्पीड में. मुझे तो लगता है आप मोबाइल में पूरा किसी का व्हाट्सएप पे मैसेज आता होगा, वो एक मैसेज करता होगा, आप उतने में दस मैसेज आपको उनको करते जाएंगे.
ऐसा ही होता होगा ना आपके साथ? सामने वाला एक मैसेज करता होगा, आप तब तक दस मैसेज भेज चुके होंगे उसको. इतना टाइपिंग स्पीड है आपका. अच्छा है. पीसी का भी इतना ही नॉलेज है क्या आपको? अ खेकड्यासारखे ना, बरोबर. सरड्यासारखे पण असतात बरं का. खेकड्यासारखे नाही, सरड्यासारखे असतात. सरड्याचं तरी नावच आहे रंग बदलतो म्हणून. यांना तर नाव पण नाही ठेवू शकत. नाव ठेवायचे पण लायकीचे नसतात. आणि मलाच हसायला येतं त्यांचं. कधी कधी होतं असं. आपले म्हणायचेच नाही त्यांना. आपली लोक म्हणायच्या लायकीचे पण नसतात ते. त्यांच्याकडे लक्ष दिलं तर आयुष्य नाही जायचं आपण. सवय आहे ही सगळ्यांना. प्रत्येकाच्या घरोघरी तेच आहे, मातीच्या चुली. त्याला काय नाही करू शकत कोणी. घरोघरी मातीच्या चुली. सो मी नाही करत, मी सोडून दिला. मग मी माझं तसं आहे, भुका भुका पाठीमागणंच भुकता येतं, तोंडावरती बो बोलू शकत नाही ना, पाठीमागूनच भुका. काय भुकायचं ते भुका. मनातली इच्छा पूर्ण करून घ्या, भुकून घ्या. नाही होणार एवढं लवकर, अजून टाईम आहे. आत्ताशी फोर्टी केच झाले, चाळीस के आत्ताशी झाले. कधी होणार? सिद्धार्थ चव्हाण हाय. अहिल्यानगरवरून लाईव्ह आहे तुम्ही. मी अहिल्यानगरवरून लाईव्ह आहे. अहिल्यानगर कुठं आलं? संकेतमुळे. सिद्धार्थचं जेवण झालं का? संकेतमुळे अहिल्यानगर कुठून ओळखलं का मला? अ, नाही ओळखलं मी. तुम्ही दुपारी लाईव्हला होते का?
खरंच नाही ओळखलं. नाही, तुम्हालाच बोलते. अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर. अच्छा, अहमदनगरवरून तुम्ही असं अ, हे केलं ना, अहिल्यानगरवरून लाईव्ह तुम्ही. शताक्षी बोलत आहे ना त्या दिवशी तुमच्यासोबत. माझ्यासोबत. स्वरा कुठे आहे? अ, स्वरा स्वरा मामाच्या गावाला आहे. अ, मी मुंबईवरनं. ओके. एकदम थंड दूध पी, फ्रीजमध्ये ठेव दूध आणि ते पी, म्हणजे ऍसिडिटी जाईल. मी पनवेलवरनं. ऋषिकेश महाडिक, नमस्कार. अ, ताई, त्या दिवशी तुम्ही भाजी बनवत होता ना चपाती भाजी, तेव्हा मी विचारलं होतं का तुम्ही भात नाही खात? अच्छा अच्छा, हो बरोबर. भात खातो, पण भाताने खरंच पोट नाही भरत. थंड दूध पी. साडे अकरा साडे अकरा कधी व्हायचे. मी गावावरून आले ना श्याम, खरंच काळी पडली माहिती का, दोन दिवसात काळी झाली नुसती. आत्ता ओळखला सिद्धार्थ. अं, माझं गाव तसं पुणे आहे, पण मी राहते मुंबईला. नाही आले. टाईम आहे. साडे दहा झाले तशी ना. स्वरा आता एक महिना घेणार पूर्ण. तुला म्हटलं एक महिना तू राहा, तुला डोकं खायची इथं ना, राहा म्हटलं एक महिना. अकरा वाजता गावावरून कपडे घेऊन आले, ते भिजवले, धुवायचे.
शामराव आले. नमस्ते शामराव. हा, रामराव आले. रुपेश आला. काय बोल. रुपेशने लाईक केलं. रुपेश, धन्यवाद. हो, thank you so much. Hello. रुपेशचं जेवण झालं का? रुपेश, तू गावालाच आहे का अजून? R P F D D hi hi. मुंबईवरून. स्वरा मुंबईला जाते शाळेमध्ये. स्वरा आठवीला गेली आणि ती मुलींमध्ये फर्स्ट आणि मुलांमध्ये आणि मुलींमध्ये सेकंड आली. तशी ती फर्स्टच येते नेहमी मुलांमध्ये मुलींमध्ये. आणि ह्यावेळेस थोडंसं टफ होतं असं तिचं म्हणणं आहे. सायन्स तिला ए टू आला सायन्समध्ये. सायन्समुळं ती सेकंड आली. रिझल्ट आणला, खूप छान रिझल्ट आहे. कुठून ना कुठून तरी काहीतरी असतं, त्याच्यामुळं काही तिला बोलायचं नाही. मुलांना प्रेशर दिलं का मुलं ओरडतात. हो, टॉपर आहे. तिची कधीच कंप्लेंट नसते शाळेमधनं. मला खूप भारी वाटतं. तिचं टेन्शन नसतं मला कधीच नाही. तिचं ती आणि तिचा अभ्यास. हो, पाणी तर येऊ द्या आधी. अजून आलं नाही. हा का? होतं कधी कधी असं. टेन्शन नाही घ्यायचं रे एवढं. टॉपर असतं काय एवढं हे नाहीये.
हा, पहिली आली, कॉंग्रॅच्युलेशन्स तुला. हो, लावते. सेल्फ डिफेन्स शिकवायचं आहे, खरंच गरजेचं आहे, काळाची गरज आहे. काळाची गरज आहे. चालेल, चल श्याम, मी आता खरंच लाईव्ह बंद करते. आता नाही मी येणार लाईव्हवरती. Bye bye Siddharth, Shatakshi, bye bye. चलो बाय ऑल, गुड नाईट. एकदम गोरी पतले मला पण. हो, खूप काळी झाली माहिती आहे. चला, बाय बाय.